राकेश जा त्या कुस्तीवर जाऊन पाहुणे म्हणून जा तिकडे. राकेश जी मिसाळ,
माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचंय पहलवान
मॅट क्रमांक एक वरती पाहुणे येत आहेत.
पैलवान दादूजी चौगुले, तसेच सोनवणे साहेब, पवार साहेब.
बाबाजी शिरगावकर. माती आखाडा क्रमांक दोन कडे या.
सन्माननीय कैलासजी पवार साहेब आणि त्यांची टीम मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती आलेली आहे.
मधने सर,
बोला सर.
आणि या कुस्तीला
माती आखाडा क्रमांक दोन वरती पाहुणे लावून द्या. दोन्ही पहलवान आलेले आहेत. एकसष्ट किलो तृतीय क्रमांकासाठी लढत होणार आहे.
पुणे जिल्हा गोपाल समाजाचे अध्यक्ष कैलास पवार यांच्याकडून या कुस्तीला पाचशे रुपयाचे बक्षीस आले.
पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशीद तसेच पैलवान रवींद्र वाघ यांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा नंबर दोन वरती यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. तसेच पैलवान अतुलजी कावळे, तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य पैलवान शिवाजी कराळे,
रोहन रणदिवे
गुलाबजी केदार,
पहिला या आतमध्ये.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर दोन वरती यायचे.
रोहन रणदिवे चला आतमध्ये. विश्वास तावरे बीड रिपेचेस राव पहिला पुकार. विश्वास तावरे.
संदीप लटके लाल कास्टूममध्ये तयार आणि शुभम मगर निळ्या कास्टूमध्ये तयार.
पाहुणे
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशीद.
शुभ हस्ते एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती विश्वजीत सुरवसे लाल पट्टी हात वरती करा. अहिल्यानगर विरुद्ध अमोल वलकडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये एकसष्ट किलो तृतीय क्रमांकासाठी लढत चालू आहे.
आणि कुस्ती संपली.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये केतन गारे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
रोहन रणदिवे रोहन रणदिवे सोलापूर.